HM Ghatmatha news.
आटपाडी येथे मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलाद म्हणजे महम्मद पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात, भक्तिमय वातावरणात वाजत गाजत साजरी केली. आटपाडी शहरात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारे ईद ए मिलाद हा सण मोठ्या थाटामाटात, वाजत गाजत, जल्लोषात साजरा करण्यात आला. आटपाडीतील मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलाद हा सण सोमवारी दिनांक 16/9/2024 रोजी घरी साजरा केला. मात्र सामाजिक व ऐक्याचे प्रतीक जपत अनंत चतुर्थी असल्यामुळे, गणपती विसर्जन असल्यामुळे सर्व मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलादची सोमवारी 16 रोजी होणारी जुलूसची मिरवणूक रद्द करून दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी जुलूसची मिरवणूक काढण्यात आली. सर्वप्रथम खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख व आटपाडीचे कर्तव्यदक्ष PSI Amol Thorat यांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले. तसेच प्रतिष्ठित मुस्लिम बांधवांच्या हस्ते नारळ फोडण्यात आले. या प्रसंगी उपस्थित असणारे खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख व आटपाडीचे कर्तव्यदक्ष PSI Amol Thorat यांचा सत्कार करण्यात आला. या मिरवणुकीची सुरुवात पोलीस स्टेशन चौक, बाजार पटांगण, ST stand चौकातून मिरवणूक मुलांकी येथे सांगता करण्यात आली. मुस्लिम बांधवांमध्ये हजरत पैगंबर जयंतीला विशेष महत्त्व आहे. यामुळे आटपाडीतील मुस्लिम बांधवांनी जुलूसच्या मिरवणुकीची तयारी जल्लोषात केली होती. तसेच मुस्लिम बांधवांनी मिरवणुकीदरम्यान साठे चौकातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच बाजार पटांगण येथे मिरवणूक आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार घालण्यात आले. महम्मद पैगंबर जयंती ईद ए मिलाद म्हणून सण साजरा केला जातो. यानिमित्त आटपाडीच्या मुस्लिम बांधवांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून लहानांपासून ते थोरांपर्यंत मोठ्या भक्तिमय वातावरणात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण भव्य मक्का मदिनाची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण भव्य मक्का मदिनाची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. यावेळेस लहान मुलांपासून ते युवा व थोरांपर्यंत शांतीचे संदेश देत आटपाडी येथे मिरवणूक काढण्यात आली. HM Ghatmatha न्यूजचे मुख्य संपादक हबीब मुलानी यांनी आटपाडी येथे ईद ए मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या जुलूस व मिरवणुकीचा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा HM Ghatmatha न्यूजवर.
अरे बच्चा बच्चा कहते हैं, अरे बच्चा बच्चा कहता है,
आटपाडी के शाही जामा मस्जिद मुस्लिम भाइयों के तरफ से नौजवान तरफ से पैगंबर जयंती शुरू हो गई है। इस पैगंबर जयंती के मौके पर नगर पंचायत कार्यालय के पास जुलूस आया हुआ है। हम जुलूस कमेटी के अध्यक्ष और नौजवान इनके जानिब से श्री छत्रपति शिवाजी महाराज को पुष्पहार अर्पण किया जाएगा.
H A G.
H
शूरवीर सह्याद्रीचे.
बत्ती बत्ती फूल फूल बत्ती बत्ती. बत्ती बत्ती फूल फूल बत्ती बत्ती फूल फूल.
शूरवीर सह्याद्रीचे.
झंडे लगाओ, झंडे लगाओ, घर को सजाओ, घर को सजाओ, करके करके। लहू का कतरा कतरा, लहू का कतरा कतरा, लहू का कतरा कतरा.
आज आटपाडी शहरात मोहम्मद पैगंबर जुलूस निमित्त जुलूसचा प्रोग्राम रॅली आटपाडी पोलीस स्टेशन चौकातून निघाली. रॅलीचे उद्घाटन माजी आमदार राजेंद्र देशमुख आणि आटपाडीचे API Thorat साहेब यांनी नारळ फोडून सुरुवात केली आणि रॅली तशीच पोलीस स्टेशन मार्गे बाजारपेठेतून निघाली. पोलीस स्टेशनचा पुढे साठे चौकात अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅली पुढे सरळ बाजार पटांगणात आली. बाजार पटांगणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून तशीच आटपाडी स्टँड मार्गे मुलांकीसाठी गेली. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून पैगंबर जयंती दरवर्षी आटपाडी तालुक्यात मोठ्या उत्साहाने साजरी होती. स्टँडवर वैभव दादांनी जुलूस निमित्त मुस्लिम बांधवांना भेट घेऊन शुभेच्छा दिल्या.
मिठाई वाटप.
हा?
मिठाई वाटप.
मिठाई वाटप केले.
त्यांचा
त्यांनी त्यांचं सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने आभार
व्यक्त करतो.
आभार व्यक्त करतो. सर्व समाजाच्या वतीनं सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना पैगंबर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज जो हा जुलूस झालेला आहे तो अतिशय छान पद्धतीनं झालेला आहे. नेहमीच आटपाडी आणि आटपाडीच्या परिसरात हिंदू मुस्लिम ऐक्य हे नेहमीच नांदत असतं. माझा आणि माझ्या मी गेले 10 वर्ष आटपाडीचा ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी काम करत आहोत. यापूर्वीही मी बऱ्याच म्हणजे सामाजिक कार्यात आम्ही नेहमीच भाग घेत असतो.
आजच्या या मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त आज आटपाडी तालुक्यातून व आटपाडी शहरातून विविध मुस्लिम आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं आज.
भर पोलीस साठे चौकापासून ते आटपाडी ST stand पर्यंत भव्य अशी शांततेने मिरवणूक काढण्यात आली व या मिरवणुकीमध्ये आमचे हिंदू बांधव हे सामील झाले. मी त्यांचं पहिल्यांदा सर्व आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं व आमचे मामाश्री मित्र म्हणलं तरी मला काय अवघड ठरणार नाही, माझे मामाच म्हणतो मी, चंद्रकांत दौंडे यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. तसेच विट्याचे नेते वैभव पाटील हे या ठिकाणी येऊन मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन व मोलाच्या शुभेच्छा देऊन आजच्या या मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शुभेच्छा त्यांनी दिल्या, त्यांचंही मी अभिनंदन करतो. तसेच आजचा हा दिवस आमच्यासाठी लाख मोलाचा व आज हा सणच आम्ही एक प्रकारे साजरा केला जातो. मुस्लिम समाजासाठी आजचा दिवस हा मोलाचा आहे. ज्यांच्यामुळं आम्ही आज या ठिकाणी उभा आहे ते म्हणजे आमचे मोहम्मद पैगंबर साहेब व आमच्या या जयंतीनिमित्त आमच्या आटपाडी शहरातून आम्हाला सर्व म्हणजे आमचे नेते, आटपाडी तालुक्यातील सर्वच नेते यांच्याही आम्हाला शुभेच्छा भेटल्या, त्यांचंही मी अभिनंदन करतो व थांबतो.
HM GHATMATA NEWS.